केलेल्या चुका नाही म्हणतायत, पण गुन्हे जे त्यांच्या हातून घडलेत त्याच्या विरुद्ध पुराव्यानिशी बोलतोय की त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केला आणि खरं तर त्यांच्यावर सुद्धा मकोका लागावा. काल माननीय नामदेव शास्त्री यांनी अनेक माध्यमांना इंटरव्ह्यूज देखील दिले आणि बहुतेक इंटरव्ह्यूज मी बघितले आणि त्यानंतर मला खरंच वाईट वाटलं, कारण ते सुरुवातीच्याच काही वाक्यात म्हणाले की मी त्यांचे डोळे बघितले, त्यांचं अंतःकरण बघितलं. तर आम्ही धनंजय मुंडे या व्यक्तीविरुद्ध नाहीच लढत आहे. आम्ही मंत्री धनंजय मुंडे यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून केलेल्या चुका नाही म्हणतायत, पण गुन्हे जे त्यांच्या हातून घडलेत त्याच्या विरुद्ध पुराव्यानिशी बोलतोय. आणि म्हणूनच मी धनंजय देशमुख, जे Santosh Deshmukh यांचे भाऊ आहेत, त्यांच्याकडे जी अख्खीच्या अख्खी कॉपी दिली आहे, जी सीजेंना मी पत्र लिहिलं आणि त्याच्यात सगळे जे पुरावे लावले होते ते पूर्ण पुराव्यानिशी त्यांनी तुमच्याकडे भगवान गडावर उद्या यावं, तुम्हाला त्या कॉपीज दाखवाव्या आणि ते पुरावे देखील दाखवावे म्हणून मी त्यांना विनंती करणार आहे की आपल्यापर्यंत ते पेपर्स पोचवण्याची व्यवस्था मी करणार आहे. तर आम्ही जे बोलतोय की त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केला आणि अनेक गोष्टी केल्या, हा त्यातला पहिला भाग. दुसरं म्हणजे त्यांच्या शासकीय निवासस्थानी जे एकोणीस जून रोजी जी बैठक झाली होती, ज्याच्यात अवादाचे लोक होते, ए आयचे होते, काही सिक्युरिटीचे लोक होते, तर असं असताना तिथे बसून जर खंडणीचा व्यवहार नक्की झाला असेल तर हे धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादानेच त्यांच्या शासकीय बंगल्यात झाला आहे म्हणून आमचा आक्षेप आहे. आणि खरं तर त्यांच्यावर सुद्धा मकोका लागावा अशी मागणी आपल्याकडनं व्हायला हवी होती. वाईट वाटतंय की आपण त्यांचं समर्थन करताय आणि त्यांना थेट भगवान गडाकडनं पाठिंबा मिळाला आहे. ते स्थान अतिशय पवित्र आहे आणि आम्ही म्हणजे पांडुरंगाचीच मी विनंती करते की त्यांना नैतिकतेच्या आधारे त्यांनी तेवढं तरी जाण व्हावी आणि त्यांनी त्यांचा राजीनामा लवकरात लवकर द्यावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.